नमस्कार, आयडियल योग निसर्गोपचार केंद्रामध्ये आपले स्वागत. सर, तुमचं नाव सांगा तुमचं.
प्रवीण प्रभाकर तुरुकमारे.
अं, तुम्ही कुठून आलात तुम्ही?
बीड बायपास, सातारा परिसर.
सातारा परिसर, छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगर.
अं, तुम्हाला काय त्रास होता पहिला?
माझी एक साईड पॅरालिसिस झालेली होती ना.
किती दिवसापूर्वी झाली होती पॅरालायसिस?
मागच्या वर्षी, एक वर्ष झालं समजा.
मागच्या वर्षी. मग तुम्हाला काय त्रास व्हायचा त्याचा?
चालायला प्रॉब्लेम, मुंग्या येणं, पायाला मुंग्या येणं.
बरं. अजून?
बरेचसे होते प्रॉब्लेम थोडे.
हाताला काय त्रास होता?
मुंग
हाताला काय त्रास होता?
हाताला मुंग जड पडणं हात, म्हणजे प्रेशर दे देता येत नव्हतं त्या हातावर.
आता किती बरं.
असं.
आता किती दिवस झाले तुम्ही माझ्याकडे ट्रीटमेंट घेताय आता?
सातवा दिवस आहे आजचा.
आजचा सातवा दिवस आहे. सात दिवसामध्ये तुम्हाला किती फरक किती फरक पडला?
जवळपास सत्तर टक्के फरक पडलाय.
पायाला मुंग्या येत होत्या, किती कमी झाल्या आता?
कमी झाल्या पूर्ण.
शंभर टक्के.
हम्म.
हाताचा जडपणा?
हाताचा जडपणा पण कमी झाला.
आता तुम्ही बसून आरामात उठू शकता?
हो.
उठून बसून दाखवा बरं आता. सावकाश सावकाश. म्हणजे पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी आता रिलीफ आहे.
हो, बऱ्यापैकी.
हात वरती करून पहा, डावा हात. दोन्ही पण हात वरती गेले. हा जड पडायचा ना,
हम्म. आजार पडायचा.
आता जड नाही पडत आहे.
नाही.
तुम्ही माझ्याकडे ज्यावेळेस आले त्यावेळेस तुम्ही कोणाच्या थ्रू आले रेफरन्सने?
चाटे सर.
चाटे सरांनी आपल्याकडे पहिले ट्रीटमेंट घेतली होती.
चाटे सर यांनी.
आता नवीन येणाऱ्या पेशंटसाठी किंवा पॅरालाइज पेशंटसाठी तुम्ही काय सांगाल?
तेच आहे, चांगलं आहे. जी काही ट्रीटमेंट वगैरे देतात ती व्यवस्थित आहे.
आणि फरक पडतो.
फरक पडतो.
खूप खूप मनपूर्वक धन्यवाद तुमचे. तुम्ही आलात, विश्वासाने ट्रीटमेंट घेतली आणि तुम्हाला प- बरं पण वाटलं. उर्वरित ट्रीटमेंट पण पूर्ण करा आणि लवकरात लवकर पूर्ण शंभर टक्के बरं होऊन जा.
बरोबर.
धन्यवाद.